त्या त्या भागाचं नेतृत्व करणारे मान आणि खटावमध्ये सक्षम असे कार्यकर्ते आणि मंडळी, लोकसभेची निवडणूक झाली, निकाल लागले, त्याच्या पूर्वीची परिस्थिती आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. पक्षामध्ये फूट पडली होती, राष्ट्रवादी पक्षामध्ये, शिवसेनेमध्ये फूट पडली होती आणि उमेदवार सुद्धा सक्षमपणे आपल्याला उपलब्ध होईल का नाही अशी परिस्थिती होती. त्यानंतर उमेदवाराची निवड झाली, सगळी यंत्रणा जोमाने कामाला लागली. त्यावेळेला हेच सगळे कार्यकर्ते होते ज्यांनी गावागावामध्ये जाऊन काम केलं आणि वातावरण बदललं, जिद्दीनं माणसं उभा राहिली. आपल्यावर काहीतरी अन्याय झालाय, आपल्या हातनं काहीतरी जातंय आणि ते आपल्याला प्रयत्नांची पराकाष्ठा करून मिळवायचं आहे असा विचार करून लोकसभेमध्ये आपण सगळेजण लढलो. माण तालुक्यात, खटाव तालुक्यामध्ये काही प्रमाणात जरी कमी मतं पडली तरी लोकसभेमध्ये चांगले यश मिळाले. यश मिळत असताना गाव पातळीवरती लोकांचा आणि गटामध्ये असलेल्या नेत्यांचा समन्वय चांगल्या पद्धतीने होता, चांगले यश मिळाले. सगळ्यांना त्याच्याबद्दलचं निश्चितपणानं कौतुक होतं, आनंद होता आणि ते यश त्याच पद्धतीनं विधानसभेमध्ये मिळेल अशा प्रकारे आपली अपेक्षा होती, परंतु त्या पद्धतीने यश विधानसभेमध्ये मिळाले नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून जो काही आपला अपयश मिळालं किंवा अपयश आपल्या पदरी पडलं त्याच्यामध्ये ते अनपेक्षित असं अपयश होतं. वातावरण महाविकास आघाडीच्या बाजूने होतं, लोकांना अपेक्षा होती की लोकसभेमध्ये जे झालं त्याची पुनरावृत्ती विधानसभेमध्ये होईल. काही बाबतीमध्ये आपण गृहीत पण धरलं आणि या पद्धतीने होणार असं आपल्याला आपल्या मनाने निश्चित केली होती, पण जो पराभव झाला तो मोठा पराभव झाला, त्याचं शल्य सगळ्यांच्या मनामध्ये आहे. त्या पराभवाची प्रथम आपल्याला तो पराभव स्वीकारला पाहिजे आणि तो पराभव स्वीकारून जे काही आपल्याला कमी पडलो आपण किंवा ज्या ज्या ठिकाणी आपल्याकडून चुका झाल्या त्या दुरुस्त करायची भूमिका आपल्याला घ्यायला पाहिजे.
ते विश्लेषण करताना अनेक मंडळींनी वेगवेगळी मतं इथं मांडली. तुम्ही गावातील गटातील प्रमुख मंडळी आहात, सक्षमपणे गाव सांभाळलेला आहे, तो गट सांभाळलेला आहे, त्या त्या भागामध्ये चांगल्या पद्धतीने आतापर्यंत नेतृत्व केलं आहे आणि म्हणून तुमच्या प्रत्येक मताचं या ठिकाणी निश्चितपणानं त्याचा सन्मान ठेवला जाईल आणि ते आम्ही निश्चितपणाने देऊ. कारण तुम्ही गाव पातळीवरती जे प्रत्यक्ष घडलंय ते डोळ्यांनी बघितलंय, त्याचे साक्षीदार आहात. यापूर्वीच्या अनेक निवडणुकीमध्ये तुम्ही सामोरे गेलेला आहात आणि म्हणून या निवडणुकीमध्ये जे विश्लेषण या ठिकाणी करण्यात आलं त्याच्यामध्ये काही मुद्दे समोर आले. ईव्हीएमचा मुद्दा होता, सरकारने ज्या नव्याने योजना प्रसारित केल्या आणि थेट सरकारनं आर्थिक मदत उपलब्ध करून दिली, लाडकी बहीण असेल, इतर काही योजना होत्या त्या योजना आहेत. त्याचबरोबर जे निवडणूक लढली गेली त्यामध्ये लोकसभेमध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना आलेला अनुभव आणि आपल्याला मिळालेलं यश, या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यानंतर त्याच्यामध्ये अधिक खोलात जाऊन जो समन्वय आहे, अगदी इथं सगळ्यांनी भावना व्यक्त केल्या की उमेदवारीच्या पासून ते शेवटी निकाल लागेपर्यंत ज्या ज्या गोष्टीमध्ये आपण कमी पडलो किंवा ज्या ज्या गोष्टीमध्ये आपल्याला दुरुस्ती करायची आवश्यकता आहे त्या त्या गोष्टी भविष्य काळामध्ये निश्चितपणाने त्या दुरुस्ती आपण करूया. शेवटी इतिहासाचा मागोवा घेताना ज्या घडलेल्या गोष्टी आहेत त्यामध्ये यापूर्वीचे अनुभव आणि आता प्रत्यक्ष घडलेल्या गोष्टी याच्यामध्ये ज्या चुका झालेल्या आहेत त्या आपण स्वीकारल्या पाहिजे आणि त्यामध्ये दुरुस्त करण्याची मानसिकता आणि भूमिका आपण सगळ्यांनी ठेवण्याची आवश्यकता आहे. परंतु भूतकाळामध्ये जास्त रमायची आवश्यकता नाही. खरं काय आहे तर खरा वर्तमान आणि भविष्यकाळ आहे, त्यातल्या त्यात वर्तमान हा खरा आहे. आज काय आहे आपल्या समोर वाढलेलं ताट आहे, त्याच्यात कशा पद्धतीनं आज आपण निर्णय घेऊन पुढे वाटचाल करतोय ते जास्त महत्वाचं आहे. आणि म्हणून पवार साहेबांच्या बरोबर काम करत असताना पवार साहेबांचं जे नेतृत्व आहे ते नेतृत्वामधले आदर्श आपण घेऊन पुढे वाटचाल करण्याची आवश्यकता आहे. मुख्यमंत्री म्हणून ज्याला युतीचं शासन आलं आणि पवार साहेबांना.